शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 11 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये 591 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 400 रुपयापासून 2252 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये कांद्याला बाजार निघाले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये विकलेला आहे. लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे पहिल्या सत्रामध्ये 560 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 900 रुपयापासून 2530 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1650 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला आहे. तर गोल्टी 500 रुपयापासून 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 950 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टी विकलेली आहे. पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहे. तर बेंगलोर येथे आज 71,301 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या 45,000 पेक्षा जास्त गोण्यांची नवीन कांद्याची आवक होती. 100 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज बेंगलोर येथे विकला. जुन्या कांद्याचे काही लॉट 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.